गेली साठ वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर पंच्याहत्तर टक्केपर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, सत्त्याण्णव पन्नास पंधरा एकोणसाठ एकोणसाठ. सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक समाज संचलित श्री भाऊसाहेब संतोजी थोरात माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय कणोली येथील प्राचार्य कैलास म्हातारबा वरपे हे तब्बल पस्तीस वर्षांच्या शिक्षण सेवेतून आता निवृत्त झालेत. त्यांच्या कार्यकाळात शाळेच्या शैक्षणिक, सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रात लक्षणीय प्रगती झाली. त्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्तानं त्यांच्या कार्याचा गौरव करणारा भव्य सेवापूर्ती सोहळा मंगळवारी बावीस जुलैला विद्यालयाच्या प्रांगणात पार पडला. प्राचार्य कैलास वरपे हे शिस्तप्रिय, निष्ठावान आणि विद्यार्थ्यांसाठी सतत प्रेरणास्थान राहिले. यावेळी त्यांनी शाळेप्रती कृतज्ञता व्यक्त करत पंच्याहत्तर हजार रुपयांची देणगी देऊन सर्वांची मनं जिंकली. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन आणि दीपप्रज्वलन करून झाली, तर विद्यार्थिनींनी स्वागत गीत गायलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार आणि सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक समाज संगमनेरचे चेअरमन डॉक्टर सुधीर तांबे यांची उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून पांडुरंग शेठ घुले, गणपतराव सांगळे, सुरेश थोरात, सतीश वरपे, सुमंत कोल्हे, भाऊसाहेब पवार, नानासाहेब वरपे, आरेल वरपे, मीनानाथ वरपे, प्रकाश वरपे, बंडू वरपे, लहानभाऊ वरपे, प्राध्यापक दिलीप नवले, जनार्दन पवार, सोपानराव माने, रवींद्र थोरात, अर्जुन खुळे, बाळासाहेब ब्राह्मणे, घोलप, भालके, दत्तात्रय थोरात, साहेबराव खुळे, शिवाजी काळे, चंद्रभान खतोडे, सतीश खतोडे, सागर हासे, गंगाराम घारे, प्रकाश गोरडे, गुलाब भोर, प्राचार्य बी एम गायकवाड यांसह शिक्षकेतर प्रतिनिधी थॉमस जगताप, स्थानिक शाळा समितीचे तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, पालक संघ, ग्रामपंचायत सदस्य आणि कणोली गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते.
दहावीच्या वर्गाला अध्यापन करण्याचं काम सरांनी केलं. दरवर्षी त्यांचा दहावीचा निकाल जर पाहिला तर सातत्यानं चांगला निकाल देण्याचं काम वरपे सरांनी केलं. एक इंग्रजी विषयाचे परंतु शिस्तप्रिय शिक्षक म्हणून अशी ओळख त्यांची होती. अशा पद्धतीने त्यांना आपल्या कार्याला सुरुवात केली. ही सुरुवात करत असताना त्यांचा पालकांचा जो संपर्क होता, विद्यार्थ्यांचा जो संपर्क होता, तो त्यांनी सतत वृद्धिंगत केला, तो वाढवत ठेवला आणि शाळेसाठी आपण काहीतरी करावं या उद्देशाने त्यांनी गावातील जे काही दानशूर व्यक्ती असतील, जे कोणी समाजसेवक असतील, किंवा विविध संस्थांमध्ये काम करणारे जे लोक असतील त्यांच्याशी संपर्क साधून त्यांनी आपल्या विद्यालयाच्या ज्या काही भौतिक सुविधा आहेत या सुविधा जास्त चांगल्या पद्धतीनं कशा करता येतील यासाठी त्यांनी प्रयत्न केले. आणि सरांच्याच प्रयत्नामधून मला वाटतं संगमनेर तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये एकही एवढं सुसज्ज ग्रंथालय नसेल. जवळजवळ नऊ लाख रुपये खर्च करून या शाळेचा माजी विद्यार्थी संदीप रमेश पारखे यानं आपल्या आजीच्या स्मरणार्थ एक वाचनालय शाळेला भेट म्हणून दिलेले.
आम्हा विद्यार्थ्यांच्यावर माया करणारे सर सदैव सर्वांना मदत करत. शाळेच्या सदैव विकासात त्यांचा मोलाचा वाटा आहे. शाळेत विविध सुविधा निर्माण करण्यासाठी त्यांनी वेळ काळ पाहिला नाही. आदरणीय सर, तुम्ही यशस्वी मोठं होण्या इतकं मोठं होण्या इतकं सहन दिलं, मायाही लावली आभाळभर, सागरा एवढं प्रेम दिलं. परीस कसा असतो तो मी आजवर कधी पाहिला नाही, पण तुमच्यामुळे आम्हा विद्यार्थ्यांच्या जीवनाचं सोनं झालं. पण तुमच्यामुळे आम्हा विद्यार्थ्यांच्या जीवनाचं सोनं झालं.
त्यांच्या कालखंडामध्ये आपल्या गावातून अनेक विद्यार्थी उच्च पदावर गेलेले आहेत, याचा आपल्याला सर्वांना अभिमान आहे. हा से सरांचा सेवापूर्ती गौरव कार्यक्रम आहेच, त्याचबरोबर सरांचा ऋणनिर्देश कार्यक्रम देखील याला म्हणावं लागेल. आपण या ठिकाणी सरांनी केलेल्या कामाचे ऋणनिर्देश या ठिकाणी व्यक्त करत आहोत असा त्याचा अर्थ होतो. सरांच्या या सरांचा नेहमीच संपर्क असतो, माजी विद्यार्थ्यांचे असतो, पालकांचे असतो. चांगल्या पद्धतीने या ठिकाणी ते सर्व काही बाबी सांभाळतात आणि सरांच्या कालखंडामध्ये जे काही या ठिकाणी मुलं शिकले आणि पुढे या ठिकाणी ते एम पी एस सी झाले, कोणी यू पी एस सी झाले, ते देखील या ठिकाणी आता चांगल्या पदावर काम करत आहेत.
वरपे सर, तुम्ही इंग्लिशचे शिक्षक होते. कोणतीही शाळा दोन शिक्षकांवर अवलंबून असते, इंग्लिश आणि गणित. तेहतीस वर्ष तुम्ही शिक्षक म्हणून सेवा केली या शाळेत, आणखी दोन वर्ष तिकडे पलीकडे केली. पस्तीस वर्षाच्या सेवेमध्ये आता गणपतरावांनी जोशांचा उल्लेख केला. गणपतराव, समाजाच्या अवनतीला फक्त मास्तर जबाबदार नसतात, आपण सुद्धा जबाबदार असतो ना. आखाडमध्ये त्याचा आपल्याला परिचय होतो. तर फक्त मास्तरांना दोष देऊ नका, आपल्या अपयशाला आपण सुद्धा जबाबदार असतो. मास्तरांवर टपली मारणं तुम्हाला सोपं आहे, पण मास्तरांनीच तुम्हाला घडवलं हे सुद्धा लोकांना सांगायला विसरू नका.
खऱ्या अर्थानं तुमची शाळेतनं सेवापूर्ती होते, परंतु ह्या कनोलीच्या समाजकारणात, राजकारणात तुमचं खऱ्या अर्थाने इथून पुढचं आयुष्य जाणार आहे. पगडाल सरांनी ज्या पद्धतीचा तुम्हाला सल्ला दिला तो अत्यंत योग्य आहे, कारण ही तेहतीस वर्षाची नोकरी करत असताना शाळा, शेती, मुलं हे तुम्ही पाहिले. आता पुढचा काळ तुम्हाला वेगळं आयुष्य उ-, उपभोगण्याचा येतोय, तो तुम्ही जरूर आपल्या पत्नींबरोबर उपभोगावं, त्या जेणेकरून तुमच्या मनालाही एक वेगळी शांती मिळेल आणि तुमचं उर्वरित आयुष्य आनंदमयी जाईल, अशी खऱ्या अर्थाने एक वेगळी सदिच्छा व्यक्त करतो. ह्या निमित्तानं तुम्हाला, तुमच्या पत्नीला, तुमच्या संपूर्ण कुटुंबाला शुभेच्छा देतो.
त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर एकोणावीसशे त्र्याण्णवचा प्रवास सुरू झालेला प्रवास आज दोन हजार पंचवीसमध्ये समाप्त होतोय. म्हणजे एका ठिकाणी तेहतीस वर्ष सेवा घडणं म्हणजे खूप अभिमानाची गोष्ट आहे. ब्याण्णव त्र्याण्णवला सुरुवात झाल्यानंतर माझी आई असतील, वडील असतील, सायकलीपासूनचा प्रवास आम्ही बघितलेला आहे. तर आत्तापर्यंतचा प्रवास म्हणजे आयुष्यात खूप चढ उतार आले, पण वडील नेहमी खंबीरपणे उभे राहिले. म्हणजे आईचं आजारपण आलं त्यावेळेस सुद्धा वडील नेहमी खंबीरपणे उभे राहिले. जेव्हा करिअरची चॉईसची निवड करायची वेळ आली त्यावेळेस मला वडिलांनी नेहमी फ्रीडम दिलं होतं, मला असेल किंवा माझ्या भावाला असेल, तुला जे करायचं ते कर, मी तुझ्या नेहमी पाठीशी उभा राहील. त्याच कारणामुळे मी आज या ठिकाणी उभा आहे. म्हणजे सतराला पासआउट झाल्यानंतर मी पासआउटच्या एक तिसऱ्या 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 चौथ्या दिवशीच मी दिल्लीला यू पी एस सीच्या प्रिपरेशनसाठी गेलो होतो. त्यांची माझ्या पाठीमागं कायम खंबीर साथ होती. ह्या काळात व्यवसाय नोकरी वगैरे करताना स्वतःला त्यांना वेळ देता आला नाही. भविष्यात हीच अपेक्षा आहे की त्यांनी स्वतःला वेळ द्यावा, भ्रमंती करावी. आणि आता म्हणजे एकतीस पाच दोन हजार पंचवीसला रिटायरमेंट झाल्यानंतर सुद्धा म्हणजे गावातले माझे मित्र म्हणत होते, अरे तुझे वडील तर अजून पण शाळेतच दिसते. म्हणलं त्यांना तसं करमणारच नाही, ते शाळेत येतच राहतील, <laughs> कारण ती सवय लागलेली.
या विद्यालयामधून माझी कधी बदली झाली नाही. आणि एक मला विशेष संस्थेचे असे आभार मानावे वाटतात की संस्था कधी जागेवर प्रमोशन देत नाही, पण मला या ठिकाणी जागेवर सांगळे पाटील मला या ठिकाणी जागेवर मला संस्थेवर प्रमोशन दिलं पगडाल सर, हे मला खरोखर त्याचा अभिमान वाटतो. मी विचारलं अण्णाला, म्हणलो अण्णा जागेवर मला तर तुम्ही म्हटलं ते साकूरला बदली करायची असं मला संस्थेचा फोन आला होता, परंतु अण्णा मला म्हणाले नाही नाही तुम्हाला इथंच जागेवर प्रमोशन द्यायचं असं डॉक्टर साहेबांनी सांगितलं, तुमची काय बदली होणार नाही, त्यामुळे तुम्ही इथंच तुम्हाला मुख्याध्यापक करायचं आहे. आणि मला सतरा आठ तेवीस या रोजी मला मुख्याध्यापक पदावर या विद्यालयामध्ये मला बढती मिळाली आणि त्या दिवसापासून मुख्याध्यापक पदाचा चार्ज मी स्वीकारला.
आणि मग या मुख्याध्यापक पदाचा चार्ज स्वीकारला त्यावेळेस मला माझ्या पुढे फार मोठी आव्हानं होती. आमच्याकडे ज्युनियर कॉलेज आहे, आमच्याकडे पाचवी ते दहावी आहे, परत अकरा बाराचे वर्ग आहेत. आपण आपल्या गावच्या विद्यार्थ्यांचा विकास आपण कशा प्रकारे करू शकतो हा ध्यास सतत माझ्या मनामध्ये असायचा. विद्यार्थ्यांच्या आमच्या अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांच्या काय समस्या मी आधी जाणून घेतल्या, शिक्षकांच्या काय समस्या त्या जाणून घेतल्या, पालकांच्या काय समस्या आहेत त्यांना जाणून घेतल्या आणि सर्वांशी मी त्या गोष्टी विचार केला. आमच्या स्थानिक कमिटीशी मी चर्चा केली आणि आमचे जे काही गावातील आमचे कार्यकर्ते असतील सर्वच कार्यकर्त्यांशी मी त्या ठिकाणी चर्चा केली. त्यातून मला भरपूर असं काही आधार मिळाला आणि त्यातून मला या ठिकाणी या विद्यालयासाठी काही चांगलं करता आलं. आमच्या ज्युनियर कॉलेजचा निकाल अत्यंत चांगला आहे. आमचं ज्युनियर कॉलेज हे अत्यंत चांगल्या प्रकारे ज्युनियर कॉलेज आज चांगल्या प्रकारे नावारूपाला आलेलं आहे. आमच्या दहावीचे निकाल अत्यंत चांगल्या प्रकारचे आहेत आणि अशा प्रकारे एक चांगलं आमच्या संस्थेमध्ये आपल्या परिसरामध्ये एक चांगल्या प्रकारचं विद्यालय या ठिकाणी ठिकाणी उभं आहे आणि ते विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याचं काम हे आमचं विद्यालय करते. सर्वांनी मला अत्यंत चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं. या विद्यालयाने माझा चांगल्या प्रकारचा सत्कार घडवून आणला. माझे सर्व माजी विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि सर्वांनीच या ठिकाणी मला आमच्या ग्रामस्थांनी कायमच मला आदराची वागणूक दिली. मी ज्यावेळेस सहाय्यक शिक्षक होतो तरी आमच्या शिक्षकांनी माझा कायमच आदर केला. या सर्वांचंच मी पुन्हा एकदा ऋण व्यक्त करतो आणि सर्वांना एक कळकळीची विनंती करतो, हा कार्यक्रम झाल्यानंतर सर्वांनी जेवण करूनच या ठिकाणाहून जायचं आहे. आज सर्वांना या ठिकाणी एक आग्रहाची विनंती करतो.
ही शानदार जबाबदार हे खरंच ते आहेतच, पण त्याच्या सगळ्यांच्या मध्ये जर मोहर काय असेल तर ते इमानदार आहेत. आपल्या व्यवसायाशी, आपल्या मुलांशी, आपल्या गावाशी, आपल्या संस्थेशी त्यांनी एक प्रामाणिकपणा जपलेला आणि जीवनात हे सर्वात महत्त्वाची गोष्ट असते मित्रांनो. भगवान श्रीकृष्णाने सांगितलेले गीतेमध्ये की निरपेक्ष भावनेने केलेलं कर्म, आता सगळ्या आपल्या सगळ्या पुराणामध्ये सगळ्या याच्यामध्ये सांगितलं असतं की सर्वाचा काय धडपड असते, मला मोक्ष मिळाला पाहिजे. आता हा मोक्ष म्हणजे काय हे आपण समजावून घेतलं पाहिजे. परंतु भगवान श्रीकृष्णाने सांगितलं की जो आपलं कर्तव्य निरपेक्ष, कुठली अपेक्षा न ठेवता प्रामाणिकपणे पार पडतो, त्याला तो खऱ्या अर्थाने मोक्ष, त्याला मुक्ती मिळते, त्याला समाजातल्या ऋणातून मुक्ती मिळते, आईवडिलांच्या ऋणातून मुक्ती मिळते, परिवाराच्या ऋणातून मुक्ती मिळते. असं एक खऱ्या अर्थाने सरांनी आपल्या या सर्व कर्तव्यातून खूप मोठं या ठिकाणी गौरव प्राप्त केलेला आहे, त्यांच्या कर्तृत्वातून झालेला आहे. त्यांच्या कर्तृत्वाविषयी सर्वांनी त्यांनी संस्थेसाठी केलेली धडपड, शाळेसाठी मिळवलेले वेगवेगळे देणगीदार, विद्यार्थ्यांची, म्हणजे मला हेच आवडतं की जेव्हा एखाद्या विद्यार्थ्याला शिक्षकाची भीती वाटत नाही, कोणता शिक्षक उत्तम ते मी मानतो की ज्या विद्यार्थ्याला आपल्या शिक्षकाची भीती वाटत नाही, तो काहीही त्याच्याशी जाऊन मनमोकळेपणे बोलू शकतो, तो खऱ्या अर्थाने शिक्षक हा विद्यार्थीप्रिय असतो, तो खऱ्या अर्थाने आदर्श शिक्षक असतो असं म्हटलं पाहिजे. आणि म्हणून एक आदर्श पद्धतीने त्यांनी आपलं सर्व कार्य केलं आणि सामाजिक कामातही जशी शक्यता आहे तसा वेळ दिला, पण आपल्या कामाला त्यांनी त्या ठिकाणी प्राधान्य दिले. असं एक आदर्श असं जीवन सर त्या ठिकाणी जगलेलं आहे. आणि पुढेही आता त्यांचं आता खऱ्या अर्थाने विसर्जित ताईंनी सांगितलं रुबाबदार आहे, तर ते शरीर यष्टी त्यांची उत्तम आहे. आणि आता खरं वय म्हणजे काय असतं मित्रांनो, आता पूर्वी साठी काठी नाठी म्हणायचे, आता तसं राहिलेलं नाही. आहार उत्तम झालेला आहे, आपल्या शरीराची काळजी घेतो आणि खूप मोठं जीवन आपल्याकडे खऱ्या अर्थाने बाकी आहे. आयुष्याचे तीन प्रकार असतात. एक म्हणजे आपल्या जन्मतारखेनुसार सर आता अठ्ठावन्न वर्षाचे झाले ते रिटायर होत आहेत. दुसरं जे वय असतं ते असतं की ज्याला बायोलॉजिकल एज म्हणतात, म्हणजे आपण उत्तम व्यायाम केला, उत्तम आहार घेतला, उत्तम आनंदी राहिलो, सामाजिक कामामध्ये भाग घेतला, हे सुद्धा वय वाढण्याचं एक प्रमुख कारण आहे. आपण जीवनामध्ये सामाजिक काम, मनुष्य जितका समाजशील असेल तितकं त्याचं आयुर्मान वाढत असतं.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन विद्या देवकर आणि गोरक्षनाथ थोरात यांनी केलं. या गौरव समारंभानं एक सेवाभावी शिक्षकाच्या तीन दशकांच्या कार्याला जणू मानाचा मुजराच दिला गेलाय. उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या पुढील आयुष्यासाठी आरोग्यदायी, आनंददायी आणि प्रेरणादायी जीवनासाठी शुभेच्छा दिल्यात. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.